जायकवाडी धरणाची सायंकाळची ताजी बातमी समोर येत आहे. सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती चालू आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 17 जुलै 2025, 17 जुलै 2025च्या सायंकाळच्या 6 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीचे धरण आहे ते 77.96% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक जी आहे ती आता कमी होताना पाहण्यास मिळत आहे. कारण जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता 3000 क्युसेस इतक्या वेगाने चालू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडीचं धरण हे 77.96% इतकं भरलेलं आहे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक कमी झाल्यामुळे धरणाची टक्केवारी वाढताना कुठंतरी आता विलंब होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणातून उजव्या आणि डाव्या कालव्यामार्फत देखील काल सायंकाळी 6 वाजता पाण्याचा विसर्ग देखील करण्यात आलेला आहे. 200-200 क्युसेसच्या वेगाने ह्या दोन्हीही कालव्याच्या मार्फत जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. आणि जायकवाडी धरण हे 17 जुलै 2025च्या सायंकाळच्या 6 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार 77.96% इतकं भरलं असल्याचं देखील आता माहिती समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.